लाल बावटा जिंदाबाद, लाल बावटा करे पुकार.
जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालणारे जनसुरक्षा विधेयक आणि कामगार विरोधी चार श्रमसंहिता रद्द करा. ठाणे जिल्ह्यात शहापूर तहसील कार्यालयावर भाजप सरकारने आणलेल्या हुकुमशाही स्वरूपाच्या जनसुरक्षा विधेयकाचा तीव्र निषेध करण्यासाठी माकपचे शिलेदार एकवटले. शहापूर बस स्थानकातून सुरू झालेला हा निषेध मोर्चा उन्हातान्हात चालून शहापूर तहसील कार्यालयावर पोहोचून शहापूरचे नायब तहसीलदार चौधरी यांना निवेदन सादर केले. मोर्चाचे नेतृत्व करून प्रचंड सभेला संबोधित करणाऱ्यांमध्ये माकप जिल्हा सचिव, मंडळ सदस्य व तालुका सचिव कॉम्रेड कृष्णा भवर, सीटू राज्य कमिटी सदस्य व तालुका अध्यक्ष कॉम्रेड विजय विशे, SFI जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड भास्कर म्हसे, माकप खर्डी विभाग सचिव सोनू वाघ, आघाई विभाग सचिव नंदू खांजोडे, रामदास कोदे, अशोक विशे, मनोज काकवा, मनीष बोरसे, आनंद रोज, बंडू खर्डीकर, अनु अंधेर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
मध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या वतीने जनसुरक्षा विधेयक जो कायदा आहे, त्या विरोधामध्ये संपूर्ण तहसील असतील, कलेक्टर असतील, त्याच्यावरती निदर्शने आणि मोर्चे घेण्याचं संपूर्ण राज्यभरामध्ये आज कार्यक्रम आहे आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून आपण शहापूरच्या तहसील आपण मोर्चा घेऊन आलेलो आहोत, जेणेकरून त्या मोर्चासाठी आपल्याला जिल्हा कमिटी सदस्य कॉम्रेड भास्कर मसे, CITचे विजय विसे, मनीष फोडसे व सर्व कॉम्रेड्स आणि आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे तालुका कमिटी सदस्य, सर्व कॉम्रेड्स इथे उन्हातान्हात एवढा सुद्धा आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. मित्रांनो,
सर्वसामान्यांना भविष्यात काय त्रास होणार आहे या संदर्भातले आपण एकच जनसुरक्षा विधेयक रद्द करा ही मागणी घेऊन आलेलो आहोत. कॉम्रेड, काय या विधेयकामध्ये? भगतसिंगांनी 8 एप्रिल 1929 रोजी संसदेमध्ये बॉम्बस्फोट केला आणि तेथे जे बहिरे मुके खासदार होते ना, त्यांना लक्षात आणून दिलं. कारण त्यावेळी सुद्धा त्यावेळच्या सरकारनं, म्हणजे इंग्रजांच्या सरकारनं याच प्रकारे जनसुरक्षा नावाचाच कायदा आणला होता. त्यामध्ये नागरिकांचं हित अबाधित राखू असं सांगून तो कायदा आणला होता. परंतु तो कायदा सर्वसामान्यांच्या विरोधामध्ये होता, हे त्यावेळी भगतसिंगांना कळलं होतं. आपण सर्व भगतसिंगांना मानणारा वर्ग आहोत, त्याच्या विचारांना मानणारा वर्ग आहोत. कॉम्रेड, काय या कायद्यामध्ये? या कायद्यामध्ये आपण आता जे मोर्चा करतो, जे आंदोलन करतो, ही आंदोलन करता येणार नाही. आपल्यावर किती अन्याय झाला तरी सरकारकडे दाद मागता येणार नाही. सरकारनं काय केलंय? त्या कायद्याच्या अनुषंगानं सरकारनं नेमलेली एक समिती नेमलेली आहे. त्या समितीमध्ये सरकारने नेमलेले चार लोक असणार आहेत आणि हे चार लोक उद्या समजा एखाद्या आपल्या व्यक्तीनं किंवा कुठल्या तरी कार्यकर्त्यानं एका गरीब, गोरगरीब व्यक्तीला भाग घेऊन त्याच्या झालेल्या अन्यायाला वाचा फोडली, तर सरकारची ती समिती ठरवेल की यानं चुकीचं केलंय, सरकारच्या विरोधात षडयंत्र केलंय. मग ती समिती चौकशी करील. समिती चौकशी करून जो न्याय देईल त्या न्यायाला किंवा त्या निर्णयाला कुठल्याही कोर्टामध्ये अपील देता येणार नाही. हा एक त्या कायद्याचा महत्वाचा मसूदा आहे.